रस्ता व्यवस्थित करून घेतला.
अभी बताइए ना, क्या मैं किसी का फोन उठाया बताइए, सुबह सुबह से दो बार फोन मेरा गिर चुका।
<laughs> नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका विषयावरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे गेट. आता गेट हा विषय म्हणजे नक्की काय, तर तुम्हाला तेच मी सांगतो. आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडला लागूनच ATALSETU आहे आणि त्या सेतूच्या खाली अजूनही काम चालू आहे. येण्या जाण्याचा जो रस्ता आहे तो बराबर आपल्या क्रिकेटच्या आतून आहे आणि मेन आपला जो गेट आहे त्या गेटला जाण्यासाठी तो त्यांना आपण वापरण्यासाठी म्हणजे दिलेला आहे. तर मित्रांनो, तो जो गेट आहे त्या गेटच्यामधून त्यांच्याकडे जाण्यासाठी म्हणजे ATALSETUच्या खाली काम करण्यासाठी तर JCB आणि मोठे मोठे DUMPER तिथून ये जा करतात. तर आता पावसामध्ये झालं काय, तर मोठ्या जो DUMPER जो होता तो थेट जाऊन धडकला गेटला आणि गेट आपला तुटला. आता नुसता गेट तुटला नाही तर विषय वाढला. तर विषय काय वाढला, तर आपल्याकडे काम करणारी माणसं येतात, आपल्याकडे गाड्या येतात, मुलं येतात, तर त्याच्यातून तो गेट अंगावरती येऊ नये किंवा कोणाच्या अंगावरती पडू नये म्हणून ती भीती वाटत होती. तर मी काही त्यांच्या सहकाऱ्यांशी म्हणजे ऑफिसरांशी मी बोलणं केलं, तर त्यांनी बोलणं केल्यानंतर ते आलेत आणि त्यांनी ते बघितलं. आता आपल्याला बघायचं आहे की जे सेतूची जी मंडळी आहे ती कितपत आपल्याला मदत करतात. शाळेंना पण सुट्टी दिली आहे, कळालं. कंपन्यांना पण वर्कर जे जॉब करणार आहेत त्यांना पण जॉब सुट्ट्या दिलेल्या आहेत. पण काही एमर्जन्सी कामं असतात त्यांना सुट्ट्या मात्र नाही आहेत. का तर ते एमर्जन्सीमध्ये पाऊस कुठे जमा होतो, कुठे प्रॉब्लेम चालू होतो, त्याच्यामुळे त्या लोकांना सुट्ट्या नाही आहेत. म्हणजे का तर आता उदाहरण आपल्यासमोर ह्यांचंच आहे बघा, एमर्जन्सीमध्ये यांच्या ड्युट्या चालू आहेत, पण ते सेफ्टिकमध्ये काम करतात आहे सर्वजण. जिससे अभी मेरी बात चल रही थी, जिनसे मेरी बात चल रही थी, हे त्यांचे मोठे साहेब आलेले आहेत.
हाँ,
हे त्यांनी आता वेल्डिंग केलेली आहे आणि हा एवढा मोठा दरवाजा आहे त्यांनी करून दिलं. आता हे असं काम चालू आहे. यांनी काय केला, हा उंचावटा केला, पाणी सर्व वरून इकडे जात आहे. आता ते त्यांना लेवल करायला सांगतात. गाड़ी अंदर आने के लिए प्रॉब्लम हो रहा है.
तो इसमें क्या करना है बताइए, वो हो जाएगा.
हे इसका लेवल करना है, हे लेवल
अच्छा, छोटा माल डाल सकता है वहाँ तक चलेगा ना?
कौन सा नहीं, ये गंदा वाला खड़ी नहीं डालना है, वो अच्छा खड़ी है ना.
हाँ, अच्छा माल। अच्छा, मतलब इसको ये करते हैं, सुलभ करते हैं,
हाँ, और ये इसका अभी गेट का काम हो गया ना.
ये तो काम हो गया ना वो।
हाँ, अभी इसका ठीक से लेवल करके ले लो, और ये पानी पूरा ऐसा क्रिकेट के अंदर ग्राउंड में घुस जाएगा पूरा पानी. हे बघा, हे क्रिकेटच्या ग्राउंडवरती पाणी चाललेलं आहे. मग त्यांना सांगितलं की तुम्ही रस्ता बनवून द्या व्यवस्थित, मग जेणेकरून पाणीचा वेग खाडीच्या दिशेला जाईल. हे असा जोरात पाऊस आहे.
अभी बताइए ना, क्या मैं किसी का फोन उठाया बताइए, सुबह साला सुबह से दो बार फोन मेरा गिर चुका।
<laughs> नहीं, बारिश में फोन खराब होने के चांस भी होते हैं ना. एक जण छान गाडीच्या आतच बसलेत,
कौन के साइड ऑफिस की तरफ से उसको बोले कि आप उसको डाइवर्ट करके इधर से घुमा लीजिए, गेट से घुमा के इधर।
ते त्यांच्या सिनियर साहेबांशी बोलणं करतात आहे. आता रस्ता व्यवस्थित करतात आहे. पाऊस जोरात चालू आहे आणि काम पण चालू आहे, पण त्यांचं सहकार्य आहे कामाचं. यांनी खडे फोडतात आहे, म्हणजे ही जी मोठी मोठी दगडी आहेत ही दगडी फोडायचं काम ही मशीन करते. हा यांचा स्टाफ आहे. मी चाललाय गवती चहा आणायला, चहा प्यायचा आहे ना, तिघ जण चहा बनवतात आहे. बैठो तुम इधर, मैं बिकता हूँ. हाँ शीतला, अरे भी वो तुम्हारे लिए साइकिल जाने के लिए रास्ता ठीक से नहीं बना था, मैंने देखो कितना बड़ा रास्ता बना के लिया है. हे पावसामध्ये पाऊस जोरात असल्यामुळे हे लोक जरा आतमध्ये निवांत बसले. चहा तर झालेला दिसतोय यांचा. अरे चाय बनाव सर के लिए, एक कप तो चाय बनाव. जे क्रिकेटच्या ग्राउंडवरती पाणी जे जमा होतं ते इथून आपण पाईप टाकलेला आहे आणि ते पाणी इकडे निघतंय. म्हणजे क्रिकेटमध्ये पाणी, म्हणजे क्रिकेटच्या ग्राउंडवर पाणी जमा होऊ नये म्हणून पाण्याची आपण इथून वाट अशी काढलेली आहे. तर मित्रांनो, हा आपला अगोदरचा गेट अशा पद्धतीने आहे जो बनवलेला.
आणि सेम अपोजिट गेट म्हणजे ह्यालाच त्यांनी धडक दिली आणि हा गेट खाली पडला होता. तर तुम्ही बघू शकता त्यांनी ही वेल्डिंग करून आता लावलेलं आहे, हे वेल्डिंग केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला हे अशा पद्धतीने. वरती पण तुम्हाला बघायला भेटेल वेल्डिंग केलेलं आहे. हे असं नुकसान झालं होतं. तर त्याच्यामुळे काय माहिती, हा खूप हेवी गेट आहे, हा पडण्याची कोणाच्याही अंगावरती भीती होती, पण हे काम त्यांनी करून दिलेलं आहे. आणि हा आपला आत येण्याचा रस्ता आता त्यांनी आपल्याला काम करून दिलेलं आहे. तर हा जो त्यांनी आता खडी टाकलेली आहे ती उंच खडी टाकलेली आहे. आता हा जातो लेफ्ट साईडला त्यांच्या कामाच्या दिशेने आणि आपल्या साईडला राईट साईडला. तर हा आपला रस्ता आहे. तर ह्या खडीमुळे हा उंच रस्ता झाला, त्याच्यामुळे पावसाचं पाणी इथे जमा होत होतं, पण आता ते लेवल झालेले आहे आणि थोडासा उंच भाग झालेला आहे. काही आता थोड्याशा गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील असं. आणि त्यांनी आपल्याला सहकार्य छान केलेलं आहे, गेट तुटलेला लावून दिलेला आहे त्यांनी. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. Take care, bye bye. ह्यांना रेनकोट दिले तरी घातले नाही त्यांनी, म्हणतात पाऊस जोरात आहे, पण पाऊस खरंच जोरात आहे.